भूत असतं का नाही हे तर मला काही माहीत नाही, पण एक मला आलेला अनुभव सांगते. आमच्या इकडं गावाकडं महाशिवरात्रीला चाकरवाडीला जातात माऊली महाराजाच्या दर्शनाला, तसंच मी पण गेले. मग गेल्यानंतर मला संध्याकाळी यायला 6:30 वाजले. आता घरी आल्यानंतर शेतात म्हैशी होत्या. मग त्या म्हशीची धार काढायला ताणी येलेली म्हैस होती, रिडकूप अजून तरी येवंच लागत होतं. म्हणून मग आता 6:30ला 3 किलोमीटर मग आमच्या गावापासून माझं शेत होतं, तिथवर आता चालत जायचं आणि धार काढायची. मग भीती तर वाटत होती, पण गेले. जाताना थोडासा उजेड होता आणि मी माझ्या भाच्याला सोबत घेऊन गेले, पण येताना खूप अंधार पडला, धार काढीस तर ती उशीर झाला. मग शेताच्या रस्त्यातच एक झाड आहे मोठं वडाचं आणि तिथं भूत आहे म्हणतात. मग आम्ही येलो तर त्या झाडापाशी असं भलं मोठं बाई उभा राहिल्यासारखं वाटायला पदर घेऊन. मग माझा भाचा लय घाबरायला लागला, मामी काय करायचं, मामी काय करायचं मला. तसंच बांधणी मग गावातले एक माणूस आलेलं दिसलं. मग आम्ही पट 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 आलो त्याच्या आडून आडून, तसंच पुढं आलो. मग दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी गेलो. सकाळी गेलो तर जी विहिरीवरून गावातल्या पाण्यासाठी आणलेली जी मोठी पाईपलाईन असती ना, ती त्याचा टे काढलेला होता असा वरून, त्या टेवर असं पोतं टाकलेलं होतं आणि आम्ही त्याला भूत म्हणून भीत होतो. तर माझं सांगायचं तात्पर्य, भूत आहे का नाही माहीत नाही, पण काही काही वेळा जी गोष्ट तिथं आहे ही आपल्या अचानक बांधली जाते, घडली जाते आणि आपल्याला ती माहीत नसते. आणि कितीतरी वेळा अंधारात आपण त्याला भूत समजतो आणि सगळीकडे अफवा करतो की आम्ही इथं भूत बघितलं, आम्ही इथं भूत बघितलं.